नंदुरबार तालुक्यातील तलवाडे बुद्रुक गावातील शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का देत गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शंभरहून अधिक ग्रामस्थांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. माजी आदिवासी विकास मंत्री, विद्यमान आमदार विजयकुमार गावित यांच्या विकास निधीवर विश्वास ठेवत ग्रामस्थांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. या सामूहिक प्रवेशामुळे शिंदे गटाच्या संघटनात्मक मांडणीला मोठे भगदाड पडले आहे. भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण विस्तारात एक महत्त्वपर महत्त्वपूर्ण भर पडली आहे. भाजपा प्रवेश सोहळा जल्लोषात पार पडला. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, तालुकाध्यक्ष दीपक पाटील, प्रवीण पाटील, सागर तांबोळी, प्रफुल्ल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नव्याने पक्षात झालेल्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांना स्कार्फ घालून स्वागत करण्यात आले. प्रवेश समारंभाप्रसंगी प्र यावेळी ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या तीस वर्षापासून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रस्ते, पाणी, वीज, रोजगार व महिला सक्षमीकरणासारख्या मूलभूत गरजांवर काम केलेले आहे. यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत ग्रामस्थांनी प्रवेश केलेला आहे.